तालुक्यातील चिखलओहोळ येथील कैलासवासी नारायण सर्जेराव देशमुख विद्यालयाचे एस एस सी मार्च दोन हजार सहा या वर्षी दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आनंदात संपन्न झाला. सर्वप्रथम अठरा वर्षानंतर एकमेकांसमोर आलेल्या मित्रमैत्रिणींचा चेहरा ओळखत परिचयाने ओळख करू लागले. त्यानंतर अठरा वर्षानंतर पुन्हा एकदा भरली शाळा आणि शाळेच्या जुन्या आठवणींना मिळाला नव्याने उजाळा. या स्नेह मेळाव्यासाठी आलेल्या सर्व सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांनी माजी विद्यार्थ्यांची ओळख करून घेत स्नेह मेळाव्याला सुरुवात केली. सर्वप्रथम विद्येची देवता सरस्वती माता व संस्थेचे संस्थापक कैलासवासी नारायण देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून चेअरमन श्री संदीप आबा देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर या संस्थेत ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या मयत शिक्षकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित सेवानिवृत्त शिक्षकांचा व संस्थेचे चेअरमन श्री संदीप आबा देशमुख यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सन दोन हजार सहा बॅचचे मित्र मैत्रिणींचे ओळख परिचय तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात संपन्न झाला. या स्नेह मेळावा कार्यक्रमाचे मुख्य सूत्रसंचालन व नियोजन विशाखा निकम व मच्छिंद्र कदम, निलेश जाधव, समाधान बोरसे, महेंद्र बोरसे, सागर हिरे, नरेंद्र अहिरराव, देवा सूर्यवंशी यांनी केला. बघा या कार्यक्रमाचे क्षणचित्रे बळीराजा न्यूजवर.
जागवूया. शाळेच्या अंगणात फुललेली ती मौज मजा आज पुन्हा अनुभवूया. चला मित्रांनो, आज आपल्या मैत्रीच्या गलक्यात हरवून जाऊया. आजचा दिवस आपल्या प्रत्येकासाठी खास आहे, कारण साधारण अठरा वर्ष झाले. अठरा वर्षानंतर आज आपण पुन्हा शाळेत भेटतोय. आपण सर्व सर्वजण आज भेटणार आहे आणि सगळ्या आपल्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या पुन्हा एकदा जगणार आहोत. आजचा दिवस आपल्या आयुष्यात मांगल्याचा, नवचैतन्याचा आणि ऋणानुबंधाचा प्रकाश, आनंद घेऊन येत आहे. आज शा आपली शाळा भरणार, आपले गेट टुगेदर होणार. गेल्या कित्येक वर्षातल्या आठवणी, मिळालेली दुःखे, कितीतरी प्रसंग, झालेला आनंद आपण सर्व एकमेकांमध्ये शेअर करणार. आणि म्हणूनच आजच्या या गेट टुगेदरच्या दिवशी मी प्राध्यापिका विशाखा निकम, तुमची सर्वांची मैत्रीण, तुमच्या सर्वांचं शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करते. कधी काळी आयुष्याच्या पाठीवर शिक्षणरूपी पेन्सिलीने स्वप्न लिहिणारे आपण एकत्र शिकलो, एकत्र खेळलो, मौज मजा केली, भांडलो, रागावलो, राग रुसवे केले, पण तरी सुद्धा आज नाही काहीतरी मोठ्या प्रमाणात आपण सगळे एकत्र जमलो. ते सगळं मागे सारून आज या प्रौढपणाच्या याच्यावरती आपण सगळे एकत्र आलो आहोत आणि ही मौज मजा आपण अनुभवणार आहोत. कार्यक्रम आपला आहे तरी सुद्धा औपचारिकता, कार्यक्रम म्हटलं की त्यात औपचारिकता येतेच. त्यामुळे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्या स-, या कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख शाळेचे चेअरमन संदीप आबा देशमुख यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
दिली त्यास मी आपल्या सर्वांतर्फे पूर्ण अनुमोदन देतो.
दीपक की रोशनी यही जगमगाती रहे, साथ हो अपने और सब यही मुस्कुराते रहे. आता मी स्टेजवरील सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावं.
श्वेत पद्मासना. या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः निशेष.
प्रास्ताविक करण्यासाठी मी देवा सूर्यवंशी याला आमंत्रित करते. त्याने आपले प्रास्ताविक या ठिकाणी सादर करावे.
सर्वांना नमस्कार. अ, आपण आज या ठिकाणी कार्यक्रमासाठी जमलेलो आहे. आपला हा जो कार्यक्रम एक गेट टुगेदरचा हा कार्यक्रम आहे आपला. आपण टोटल अठरा वर्षानंतर इथं जमलो, हा एक आनंदच वेगळा आहे. नाहीतर असं मुळात आपण असं कधी भेटत नाही, कधी बोलत नाही, बोललं तर फोनवर बोलतो, पण सर्व असं सगळ्या ठिकाणी असं भेटल्यानंतर तो एक आनंद आणि तो एक उत्साह हा एक वेगळाच असतो. एक अविस्मरणीय क्षण असा हा आनंद असतो आणि आज आपण तो अनुभवतोय, याचा खूप आनंद होतोय मला. कार्यक्रमाला बऱ्याचशा काही गोष्टी आपण घ्यायचा किंवा नाही घ्यायचा, तारखा चेंज झाल्या, कोणाची सहमती कोणाची असहमती त्या ठिकाणी, पण सगळेच जमलो याचा खूप आनंद आहे. आणि या ठिकाणी आपण जमलो याचा मला फार हे होतंय. आणि आज आपले जे शिक्षक वर्ग आहे, आज कचवे सर असेल, वाघ सर असतील, जाधव सर असतील, दापूरकर सर असतील, सगळ्यांनीच आपल्याला आपल्याला लहानपणापासून चांगलं मार्गदर्शन दिलं, चांगलं शिक्षण दिलं. त्या जोरावर आपण आपल्या प्रगतीवर आज आपण उभे. प्रथमतः यांचं आपण स्वागत करूया.
असतील ते त्यांनी मी दहावीच्या बॅचला मला पण त्या त्यांनी शिकवलं आणि माझे वडील दोन हजार आपलं एकोणावीसशे सत्याहत्तरच्या बॅचला होते त्यांचे स्टुडंट. त्याचा पण मला खूप अभिमान वाटतो. त्यांनी माझ्या वडिलांना घडवलं, त्यानंतर मी घडलो. मी आज कुठेतरी त्यांचं मार्गदर्शन घेऊन कदाचित कुठेतरी पुढे वाटचाल केली आणि भविष्यात मी कुठेतरी कुठेतरी माझ्या याला मी सक्सेस झालो. त्याचं मी जे श्रेय देतो ते सरांना आणि गुरुजन वर्गालाच देतो. त्याच्या व्यतिरिक्त पुढे वाटचाल ती आपली झाली, आपण करतोच, पण मुळात जो पाय ठेवतो आपण तो जो बेस आहे तो बेस हा सरांनी आपल्याला घडवून दिलेला आहे आणि त्याच्यावर आपण सगळ्यांनीच प्रगती केली, याचा पण फार आनंद वाटतोय मला.
थांब थांब समाधान. समोर समोर.
बिअर बारची मालकीन.
बकरी का रे? माझ्याकडे सोडून आलाय सगळं.